मागच्या दोन चार दिवसापासून मोहोळ तालुक्यामध्ये माजी आमदार राजन पाटील यांच्या अनगर या गावामध्ये मंजूर झालेल्या अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी समविचारी आघाडी स्थापन करून या निर्णयाचा निषेध केला असतानाच मोहोळमध्ये सर्व शासकीय कार्यालय असताना फक्त अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे गेल्यास त्याचा भौगोलिक आणि प्रशासकीय दृष्ट्या सर्वसामान्य माणसांना मोठा त्रास होणार असल्याचं वकील संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट श्रीरंग लाळे यांनी आपली बाजू मांडून तहसीलदार कार्यालयाला या संदर्भात निवेदन दिले.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी नव्याने अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू करण्याच्या अनुषंगानं शासन निर्णय आपल्यासमोर आला. खरं तर त्या अनुषंगानं आपण जर बघायला गेलं तर वकिलांचा त्याच्याशी संबंध हा अप्पर तहसीलदार हे अर्धन्यायिक कामकाज चालवण्यामध्ये आणि अर्धन्यायिक प्रकरणं चालवण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार असतो. आर टी एस केसेस, रस्ता केसेस त्यांच्याकडे चालतात. अशा वेळी भौगोलिकदृष्ट्या तालुक्यातील पक्षकारांची, लोकांची गैरसोय होऊ नये, तसेच काही लोकांची न्यायालयामध्ये कामं असतात, काही लोकांची इथल्या दवाखान्यामध्ये, नगरपंचायतमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये, अशा वेळेस तेवढ्या एका अप्पर तहसील कार्यालयासाठी पुन्हा तिकडं जाणं हे भौगोलिकदृष्ट्या सोयीचं नाही, अशाच बऱ्या प्रकार बऱ्याचशा वकिलांचं म्हणणं आलं. त्या अनुषंगानं मोहोळ विधिज्ञ मंडळाने आज सर्वानुमते, म्हणजे हे सगळे विधिज्ञ मंडळ आज मोहोळ तहसील कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. यामध्ये सत्ताधाऱ्यांनी ते कार्यालय आणलंय आणि विरोधक त्याला विरोध करतायत, परंतु ह्यांची दोघांचीही राजकीय लढाई वेगळी आहे. वकिलांच्या यामध्ये संबंध एवढाच आहे की आम्हाला न्यायालयीन कामकाज चालवण्याच्या अनुषंगाने हे गैरसोयीचं होतंय, पक्षकारांच्या दृष्टीने गैरसोयीचं होतंय आणि त्यामुळं अशा प्रकारचं हे भौगोलिकदृष्ट्या आणि प्रशासकीयदृष्ट्या चुकीच्या ठिकाणी असणारं अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं असं अशी मागणी विधिज्ञ मंडळ मोहोळ यांच्यातर्फे माननीय तहसीलदार साहेब आणि पुढं महसूल मंत्री, सचिव आणि मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यासंदर्भात ठराव मंजूर झालेला आहे. तसेच या अनुषंगानं वेळ पडली तर हा शासन निर्णय रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्येही न्यायालयीन पद्धतीनं दाद मागण्याच्या अनुषंगानं पावलं टाकण्याचा निर्णय मोहोळ विधिज्ञ मंडळाच्या आजच्या या विधिज्ञ बैठकीमध्ये झालेला आहे. त्या अनुषंगानं ठराव आणि निवेदन आज माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. आज अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि इतर सर्व विधिज्ञ मंडळांची एकच भावना आहे की प्रशासकीय आणि भौगोलिकदृष्ट्या गैरसोयीचं असणारं अनगर येथील अप्पर तहसीलदार कार्यालय रद्द करण्यात यावं.